नमस्कार, teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण important sounds. तर आता important sounds म्हणजे काय, तर मुलांना आपण phonics शिकवतो, त्यानंतर 3 लेटर वर्ड शिकवतो, त्यानंतर काही blending शिकवतो आणि Digraph शिकवतो. Blending मध्ये ब्ल, क्ल, फ्ल, स्ल, प्ल, ग्ल, एल सी कॉन्सोनंट जोडून blending, त्यानंतर आर सोबत असलेले कॉन्सोनंटचे blending, एस सोबत असलेलं blending हे शिकवतो मुलांना, याच्याशी रिलेटेड वर्ड शिकवतो. त्यानंतर मुलांना आपण Digraph शिकवतो, यामध्ये ओव्हल डायग्राफचा सुद्धा समावेश होतो आणि हे कॉन्सोनंट Digraphs. तर हे सगळं शिकवून झाल्यानंतर मुलांना रीडिंग करण्यासाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिकवावी लागते, ती म्हणजे important sounds. तर ते कोणते important sounds आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत आणि ते मुलांना तुम्ही कसे शिकवू शकता किंवा त्याचे साऊंड काय आहेत आणि ते मुलांना तुम्ही मुलांकडून ते कसे करून घ्यायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात की ते important sounds कोणते कोणते आहेत. तर त्यातला पहिला साऊंड आहे ए I, A I. दुसरा आहे ए वाय ए. याचा साऊंड आपण म्हणणार आहोत ए, त्यानंतर पुन्हा वाचणार आहोत ए. तिसरा साऊंड आहे ई ए. चौथा साऊंड आहे ई ई. त्यानंतर नेक्स्ट पाचवा साऊंड आहे वाय. नेक्स्ट आहे I G H, O A, O W. Next U U, O U, O I आणि ओ वाय. तर हे काही साऊंड्स आहेत जे तुम्हाला मुलांना शिकवणं गरजेचं आहे. यामुळे मुलांचं रीडिंग अजून इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. तर आता हे साऊंड्स तुम्ही मुलांना कसे शिकवणार ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण या पेजवर हे साऊंड्स लिहून घेतलेले आहेत आणि आपण आता त्याचे एक्झाम्पल पाहूयात आणि त्याचबरोबर त्याचा साऊंड काय वाचायचा शब्दामध्ये हे सुद्धा पाहूयात. जसं की ए I, A I याचा साऊंड आपण वाचणार आहोत ए, ए साऊंड वाचणार आहोत. एक्झाम्पल आहेत रेन, पेन, ट्रेन. आता तुम्ही बघू शकता र एन, ए साऊंड वाचत आहोत आपण, प एन, ए साऊंड वाचत आहोत, ट्रेन. अजून काही एक्झाम्पल टेल, टेल. तर या सगळ्या एक्झाम्पलमध्ये आपण याचा साऊंड ए वाचलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट साऊंड आहे ए वाय, याचा साऊंड सुद्धा आपण वाचणार आहोत ए. जसं की एक्झाम्पल आहे क्ले, प्ले, डे, हे. यामध्ये सुद्धा आपण ए वायचा साऊंड फक्त ए वाचलेला आहे. नेक्स्ट ई ए, ई ए, तर यामध्ये ई एचा साऊंड आपण वाचणार आहोत ई, जसं की बीड, रीड, आणखीन टी, टी. यामध्ये बघा आपण फक्त ईचा साऊंड म्हणत आहोत, ए म्हणत नाहीये. किंवा आहे क्लीन, ई ए आलेला आहे शब्दामध्ये, पण आपण फक्त ईचा साऊंड म्हणत आहोत. नेक्स्ट आहे ई ई, तर याचे काही एक्झाम्पल जसं की बी, याचा साऊंड आपण ईच वाचणार, दोन्ही ई ईच आहे त्यामुळे याचा साऊंड आपण ईच वाचायचा आहे. E B sorry C, त्याशिवाय डीप, ईप, इथं आपण याचा ऱ्हस्व उच्चार करत आहोत. कीप, कीप. तर या पद्धतीने ई ईचा साऊंड वाचायचा आहे. नेक्स्ट वाय, आता वायचा साऊंड काय वाचायचा आहे तर य, वायचा साऊंड वाचायचा आहे य. बाय, माय, क्राय, ड्राय या पद्धतीने. त्यानंतर आहे I G H, I G एचचा sound वाचणार आहोत आय. काय वाचणार आहोत त्याचा साऊंड आपण I. Example बघूयात. हाय, लाईट, माइट. बघा इतका मोठा शब्द आपण लिहितोय पण आपण साऊंड काय वाचतोय I, I G H लिहितोय आपण, पण साऊंड म्हणताना हाय, ला, लाईट, माय या पद्धतीने. त्यानंतर नेक्स्ट ओ ए, ओ ए याचा साऊंड आपण वाचणार आहोत O. B O A T boat, C O A T coat, float किंवा मोट. नेक्स्ट ओ डब्ल्यू, ओ डब्ल्यू याचा साऊंड आपण म्हणणार आहोत ओ. एक्झाम्पल आहे blow, flow, grow, show, show या पद्धतीने. अजून नेक्स्ट काही वर्ड्स पाहूयात. ओ ओ, आता ओ ओ या शब्दाचा साऊंड आपण दोन वेळा वाचतो, जसं की काही शॉर्ट ओवेलमध्ये सुद्धा ओ ओ वापरला जातो.
शॉर्ट साऊंड वाचला जातो ओ ओचा काही शब्दांमध्ये. एक्झाम्पल आहे बुक, कुक, शूट, त्यानंतर टुक. तर हे आहेत ओचे शॉर्ट साऊंडेड एक्झाम्पल. आता लॉंग साऊंड ओचा कसा वाचला जातो बघा. कूप, फूड, म्हणजे आपण उला असं जोर लावून जास्त वेळ वाचतोय. मून, आपण पटकन म्हणत नाही, मून मून या पद्धतीने वाचलेले असतात हे शब्द. पूल. तर या पद्धतीने ओ ओचे दोन साऊंड वाचले जातात, एक शॉर्ट आणि एक लॉंग. नेक्स्ट ओ यू. आता ओ यूचा साऊंड वाचला जातो, ओ यूचा साऊंड वाचला जातो उ. एक्झाम्पल बघा म्हणजे लक्षात येईल. क्लाउड, फाउंड, ग्राउंड आणि साऊंड. उ उ क्ल क्लाउड, फाउंड या पद्धतीने ऊचा साऊंड वाचला जातो यामध्ये. ओ डब्ल्यू, ओ डब्ल्यू झालेला आहे आपला. नेक्स्ट ओ I, oy याचा साऊंड वाचला जातो ऑय, ऑय. जसं की एक्झाम्पल आहे बॉईल, बॉईल, कॉईल. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल कॉइन, जॉईन, अजून एक पॉइंट. तर बघा इथे ऑय, प ऑइंट, प ऑइंट, ब ऑइल, क ऑइल, क ऑइन या पद्धतीने ऑय हा साऊंड वाचला जातो ओ आयचा. नेक्स्ट ओ वाय. आता ओ वायचा साऊंड काय वाचला जातो तर याचा साऊंड सुद्धा ऑय, ऑय. एक्झाम्पल आहे टॉय, बॉय, जॉय, एन्जॉय किंवा डिस्ट्रॉय, ऑय. तर या पद्धतीने हे होते काही इम्पॉर्टंट साऊंड जे तुम्ही मुलांना शिकवणं गरजेचं आहे. हे जर साऊंड शिकवले तर मुलांच्या स्पेलिंग मिस्टेकसुद्धा कमी व्हायला मदत होते आणि मुलांना रीडिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने जमू शकतं आणि स्पेलिंगसुद्धा मुलं खूप छान पद्धतीने लिहायला शिकतात. तर ही होती आजची व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.